नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी फार्मर डेव्हलपमेंट ऑफिसर. आज अ, आपण एका उसा प्लॉटमध्ये आलेलो आहे, जिथं आपल्या अल्वारन ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी वापरण्यासाठी दिलेली होती. तर हा प्लॉट विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक समाधान गाजरे सर आणि सनराईज पब्लिक स्कूलचे अध्यक्ष यांच्या उसा प्लॉटमध्ये आहे, जिथं आपल्या अल्वारन ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी वापरण्यासाठी दिलेली होती. तर अ, ह्या प्लॉटला बारा फेब्रुवारी दिवशी जर्मन टेक्नॉलॉजी दिली होती. त्यानंतर त्यांनी पंधरा फेब्रुवारी दिवशी सोडलेली आहे. तर तिथून साधारणतः दोन महिने पूर्ण झाले आहेत. हा उसा प्लॉट बांधणीसाठी आलेला आहे. तुम्ही प्लॉटचे काळोखी बघू शकता. फुटवे जबरदस्त हा डेव्हलप असा झालेला प्लॉट आहे. आणि विशेषतः हा प्लॉट फक्त त्यावेळेस ज्यावेळेस आलतो त्यावेळेस फक्त तीन ते चार फुटवे होते आणि साधारणतः फूट दीड फूट अशा मागचा उंची होता. तर तुम्ही बघू शकताय प्लॉटचे फुटवे, काळोखी आणि पेऱ्यामध्ये बी तुम्ही बघू शकता, जाडी पेऱ्यामध्ये बी आहे. म्हणजे प्रत्येक खोंबारा येईल तो जबरदस्त डेव्हलप होतच येत आहे. आणि तुम्ही बघू शकता आणि माती तुम्ही बघू शकता, माती इतकी जबरदस्त आहे, बोधावरती आहे. पूर्ण च्याच्या पावडरनी अशी माती झालेली आहे ह्या प्लॉटचे. तुम्ही बघू शकता, चालत चाललं तरी पाय असं खाली बुडतात मातीमध्ये. पूर्ण अशी च्याच्या पावडरनी, म्हणजे हाताला सुद्धा माती जास्त लागत नाही. एवढं आता पाणी दिलेलं आहे सध्या ह्या प्लॉटमध्ये, तरीसुद्धा हाताला माती लागत नाही. अशी मोकळी फडफडत माती खाली पडते. एवढंच जबरदस्त डेव्हलप झालेला आहे प्लॉट. तुम्ही एक वेळ अवश्य पहा. जर प्लॉट पाहायचा असेल तर शेळवे येते हा प्लॉट आहे बघण्यासाठी. हा डेव्हलप झालेला आहे. धन्यवाद.